महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
आपल्या चॅनलच्या माध्यमातून
अरे एक नारा दिल से, अरे एक नारा दिल से.
आणि सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्मान्य अमित साहेब ठाकरे यांचा.
सर्व मनसेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी पण आहेत, सर्व चाललेले आहेत. आमच्या विभागातले माजी अध्यक्ष रमेश भुतेवाड सर पण या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत.
एकच ब्रँड, एकच ब्रँड, छत्रपती शिवाजी महाराज की जय. दुर्गा सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांचा. अरे
एकच ब्रँड, एकच ब्रँड, हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, युवासेना अध्यक्ष आदित्य साहेब ठाकरे यांचा, मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांचा. एकच ब्रँड, एकच ब्रँड, आवाज कुणाचा? जिंदाबाद, जिंदाबाद.
सर्व माता भगिनी इथं जमलेले आहेत. मनसेचे महिला मंडळ आझाद मैदानाला निघालेले आहेत. सर्व मनसेतर्फे निघाले आहेत मनसेचे कार्यकर्ते. आमच्या विभागातील मारुती गोलवाड, रमेश उतापले सर, आम्ही CST स्टेशनला निघालो आहोत. सगळे आपले शिवसेनेचे कार्यकर्ते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
हे सर्व लोक निघालेले आहेत.
टप्प्याटप्प्याने लोक येत आहेत CSTला. CST stand, railway stand दुमदुमलेला आहे. हे CST बसस्थानक खूप मोठ्या संख्येने शिवसैनिक, मनसे सैनिक आलेले आहेत. हे पहा, पुरं महिला मंडळ आलेलं आहे. संपूर्ण CST railway station दणदणून गेलेला आहे.
अरे नोटबंदी पे, अरे जोर से बोलो, अरे और जोर से, अरे तानाशाही पे, अरे हुकुमशाही पे, अरे पब्लिक सेफ्टी एक्ट पे, अरे जोर से बोलो, अरे और जोर से, अरे दलालगिरी पे, अरे दलालगिरी पे, अरे जोर से बोलो, अरे जोर से.
बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला नमस्कार करायचा आणि त्यांचे विचार पायदळी तुडवायचे. आणि म्हणून मोदी, शाह आणि ज्ञानेश कुमार यांनी जो व्यवहार केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आणि लोकशाही ही त्याच्या मतदान यादीतच कापून काढायची असा हा जो व्यवहार चाललेला आहे त्याचा मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे निषेध करतो. आणि या सरकारला आणि इलेक्शन कमिशनला एवढंच सांगू इच्छितो की आपण आपला व्यवहार सुधारा. महाराष्ट्रातली मराठी जनता एकदा रस्त्यावरती आलेली आहे. संयुक्त महाराष्ट्राचा लढा याच रस्त्याच्या पलीकडच्या टोकाला झालेला आहे. 107 हुतात्मे झाले, पण मराठी माणूस मागे फिरला नाही. तुम्ही ती पाळी मराठी माणसावरती आणली तर आम्ही बलिदानाला तयार आहोत, पण महाराष्ट्रात वोट चोरी होऊ देणार नाही. बलिदानाला तयार आहोत का? बलिदानाला तयार आहोत का?